नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख
नांदुरा तालुक्यात सेवा पंधरवडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज समाधान महसूल अभियान शिबिरांचे यशस्वी आयोजन. नांदुरा, 19 सप्टेंबर 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून 17 सप्टेंबर सुरू झालेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाला नांदुरा तालुक्यातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ एकाच छताखाली मिळावा हा आहे. याच पद्धतीत 19 सप्टेंबर 2025 रोजी दिघी, दहिगाव आणि खरकुंडी गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान महसूल अभियान अंतर्गत विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात आले. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरात महसूल, ग्रामविकास, कृषी, आरोग्य, पशुसंवर्धन तसेच जिल्हा पुनर्वसन विभागाचे कर्मचारी नागरिकांना सेवा देत आहेत. शिबिरांमध्ये उपलब्ध सेवा: महसूल विभाग, संजय गांधी निराधार योजना, पुरवठा विभागाशी संबंधित सेवा, आधार व सेतू सुविधा केंद्राच्या सेवा, विविध प्रमाणपत्रांचे वितरण. आरोग्य विभाग, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आरोग्य तपासणी, शासकीय आरोग्य योजना व सल्ला. जिल्हा पुनर्वसन विभाग, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित नागरिकांना मदत. ग्रामविकास विभाग, ग्रामीण विकास योजनांची माहिती व मार्गदर्शन. कृषी विभाग, शेतकऱ्यांसाठी कृषी योजना व मार्गदर्शन. पशुसंवर्धन विभाग, पशुपालनाशी संबंधित योजना व सल्ला. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी नागरिकांना आवाहन केले की या शिबिरात मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपलब्ध शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये शिबिरे यशस्वीपणे चालू असून महसूल अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या मेहनतीमुळे ग्रामीण नागरिकांना सरकारी कार्यालयात धाव न घालता सर्व सेवा सहज उपलब्ध होत आहेत. या उपक्रमामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन सोपे होत असून सेवा पंधरवडा पूर्णपणे यशस्वी ठरत असल्याचे प्रशासनाचे मत आहे. Bol Azad न्यूज, नांदुरा.